की खारघरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गेली पंचवीस वर्षाची सार्वजनिक गणेशोत्सवाची ही परंपरा, मंडळाचं हे गणेशोत्सवाचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि या निमित्ताने यावर्षी देखील भरगच्च अशा सामाजिक सार्वजनिक उपक्रमांचं कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. आपल्यासोबत आहेत अ, खारघरचा राजा चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष विजय पाटील, त्यांचे सदा सदा सन्मानित सदस्य सदस्य विनय पाटील आणि सर्व इथे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की पुढील दहा दिवस कोणकोणत्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. ग- नमस्कार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
विनयजी, काय सांगाल, एकूणच कार्यक्रमाची शृंखला कशी आहे?
नवसाला पावणाऱ्या खारघरच्या राजाचे हे पंचवीसावं वर्ष आहे. नवसाला पावणाऱ्या खारघरच्या राजाचं हे पंचवीसावं वर्ष आहे. ह्या वर्षी आपण थीम आहे आपली ऑपरेशन सिंदूर आणि बळीराजा. बळीराजा जर कधी बळीराजा टिकला तर देश जगेल, हा हा कन्सेप्ट घेऊन आम्ही लोकांसमोर आलेलो आहोत. आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये जे अफाट असं शौर्य भारताच्या जवानांनी दाखवलेलं आहे त्याचा सन्मान म्हणून आम्ही इथे त्यांचं एक प्रतिरूप इथे तयार करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. उद्या आज संध्याकाळपासून असे भरगच्च कार्यक्रम आपल्या इथे ठेवण्यात आलेले आहेत. आज संध्याकाळी खारघरचा राजा बाप्पा बीट्स हा एक म्युझिकल प्रोग्राम आपण ठेवलेला आहे. उद्या भव्य असं रक्तदान शिबिर आपण ठेवलेलं आहे. त्याचसोबत शेवटची तीन दिवस सूर निरागस हो यांचा एक कार्यक्रम ठेवलेला आहे. महिलांसाठी पाककला स्पर्धा आहे, लहान मुलांसाठी आणि मोठ्या लोकांसाठी सुद्धा यावर्षी आपण चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली आहे. विविध अशा स्पर्धांचं आयोजन आपण नेहमीच करत असतो. हे हे मंडळ पंचवीस वर्ष झाले सगळ्यांसाठी वर्कआउट करत आहे. वेगवेगळे आरोग्य शिबिर आपण घेऊन आलेलो आहोत. यावर्षीही या आरोग्य शिबिर कंटिन्यू आहे. नेत्रचिकित्सा शिबिर आपण तीन तारखेला ठेवलेलं आहे, त्याचाही लोक भरपूर लोक दरवर्षी फायदा घेतात.
मनश
मनशक्तीचं एक शिबिर आपण ठेवलेलं आहे. त्यामध्ये सगळ्या स्ट्रेसच्या ज्या चाचण्या आहेत, ज्या तीन हजाराच्या चाचण्या आहेत त्या फक्त तीनशे रुपयामध्ये आपण तिथे खारघरच्या राजाच्या माध्यमातून उपलब्ध करून देतो. त्याचा फायदा सर्वांनी घ्यायचा आहे.
या सर्व आरोग्य शिबिरांचा लाभ घेण्यासाठी आपण खारघरवासियांना विजयदादा काय आवाहन कराल?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण सर्वांना लाभ देणे, सर्वांना लोकांनी याचा लाभ घ्यावा, जे जेणेकरून गोरगरीब जे खारघर लोक आहेत, या ज्या आमच्या ज्या संस्थातर्फे जे चालतं आरोग्य शिबिर असो सर्वच, हे सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.